मागील 7-8 वर्षांपासून तत्कालीन शिक्षण सभापती मकरंद निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली उन्हाळ्यानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शाळा दरवर्षी 1 मार्चपासून सकाळी 7:30 ते सकाळी 11:30 या वेळेत भरवण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे मागील वर्षापर्यंत त्याची अंमलबजावणी होत आली. यंदाच्या वर्षी मात्र 1 मार्चपासून सकाळी शाळा तर झालीच नाही, त्यात भर म्हणून शाळा दुपारी 12:30पर्यंत भरवण्याचा फतवा शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी काढला. यंदा देशात सोलापूर जिल्ह्यातील उन्हाळ्यातील तापमान सर्वाधिक असल्याची नोंद झाली असून याचा परिणाम कोवळ्या मुलांच्या प्रकृतीवर निश्चितपणे होणार आहे. ही बाब सोलापूर जिल्हा शिक्षक संघाचे राष्ट्रीय महासचिव म. ज. मोरे, सहसचिव बब्रुवान काशीद, जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध पवार, सरचिटणीस सूर्यकांत हत्तुरे डोगे आदींनी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या निदर्शनास आणून देऊन शाळा सकाळी 7:30 ते 11:30पर्यंत ठेवण्याची विनंती केली. लगतच्या धाराशिव, अहमदनगर आणि इतर जिल्ह्यात 30 मिनिटांची तासिका धरून सकाळी 11:30पर्यंत शाळा भरवली जाते. त्यात सोलापूरची तुलना पूर्णतः वेगळे हवामान असलेल्या पुणे जिल्ह्याशी करण्यात येऊ नये. सदरची मागणी ही शिक्षकांसाठी करत नसून विद्यार्थ्यांच्या प्रकृतीच्या हिताच्या दृष्टिकोनातून करत आहोत. शिक्षक हे साध्या किंवा वातानुकूलित वाहनातून आपापल्या घरी पोहोचतात, मात्र विद्यार्थ्यांना उन्हाचे चटके खात प्रसंगी अनवाणी घरी पोहोचावे लागते. अशा परिस्थितीत उष्माघाताने काही मुले बळी पडल्यानंतर प्रशासन याकडे लक्ष वेधून घेऊन शाळेची वेळ कमी करणार का, असा प्रश्न शिक्षकांमधून विचारला जात असल्याचे यावेळी निवेदनात म्हटले आहे. निवेदन देताना संपर्क प्रमुख अभिजित सुरडीकर, अंबादास वाघमारे, भागवत गर्जे, दत्तात्रय भोसले आदी पदाधिकारी उपस्थित होते.